डेंजर. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या, फायर फायर.
फ्लावर समझा क्या, फायर है मैं.
श्री कृष्ण भगवान की जय. बघा घेतली थाळी. हा ब्लाऊज पीस दाखव दे.
वो इसमें का ही टुकड़ा है ना वो वाला.
हम्म हे ब्लाऊज पीस आहे. हे गायज, गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आम्ही हा शहराच्या वाटते. तर आम्ही निघालो आता इथून बाहेर, म्हणजे रूमवर होतो तिथून आता आम्ही निघालो पुढे जायला आपल्या नेक्स्ट लोकेशनला. लेट साडे सातला किती बारा झाली. तर आम्ही इथून आता निघालो. बघा इथून आता आपलं मंदिर काऊ काय बघता वरती? सिलिंग बघताय. मस्त आहे, म्हणजे रूम वगैरे मस्त होते, छान होते, आवडले आम्हाला. आणि काल आपलं दर्शन पण मस्त झालं इथे. हे बघा भंडारे आपले. तर तिथून आता निघतो, तर पुढचा प्रवास मी तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा चालू आहे पॅकिंग आमची. रप्पारप सामान भरलंय बघा फुल.
Bye bye,
Morya. Harshada को बाय बाय.
नीट राहा.
टिकली पडलेली तर काथुरीन दिसत होतं. आता बघा Champa, Champa number two, Champa number three.
नाही यो
हे कोण आहे? पुष्पा. कसा काय बोलतात?
चंपा नंबर फोर.
पुष्पा नाही तर पुष्पाचं काय काय पुष्पाचा
झुकेगा नहीं.
झुकेगा नहीं साला.
नाही तो पुष्पा I hate इथे आहे ना का, तो वेगळा आहे.
पुष्पा को फ्लावर समझा क्या, फायर है अपन.
हा पुष्पा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या, फायर फायर.
फ्लावर समझा क्या, फायर है मैं.
ये देखो लॉंग से हॉटेल कसला आहे रे.
अख्खा पुरा एकत्र.
आणि तो तिकडं घालवली, तिकडं मंदिर वगैरे आहे ते.
किती आहे ही त्याच्या?
यो बघा, यो पण एक रस्ता आहे प्रवेशद्वार.
नाही नाही ही नाही, अजून एक आहे.
तो समोर येत तो तो
ते बघ तो क्लॉक टावर वरून थांब.
क्लॉक टॉवर आहे बघा तो.
क्लॉक टॉवर कुठं आहे?
ती ती पण त्या भक्त निवासच आहेत ना, ते पण रूमच आहेत.
तिथे तो मंदिर आहे. हॉटेल वृंदावन नाव आहे, इथून दिसत नाही. तर आता आम्ही आलो हॉटेलला चहा वगैरे, चहा नाश्ता करायला. ये बघा
इधर भी डोसा खाएंगे आज.
इधर भी डोसा खाएंगे बोलता.
सब जगह जाएंगे, डोसा चख कर आएंगे.
रजवाडीच आहे, रजवाडी. आमची अवतार दाखवते मी तुम्हाला. दिसू दे माझा अवतार कशी बघा कशी दिसते. गोरी गोरी पान फुलासारखी छान. जाऊ दे. घेतले चहा आणि हा नाश्ता. हे बघा मंडळी, दीदीने काढली थार आपल्यासाठी आणि दीदीसाठी शेव. इथून घेतो थोडा चॉकलेट थोडा. दीदीला चॉकलेट आवडली आणि जुनी ए
ब्लू वाला.
कसं घेऊ?
मी घेतला हाजमोला, तर आवाज बघा माझा. आणि अजूनही चॉकलेट वगैरे घेतली, शेंगदाणे. गाईस थार बघायली आणि तो चाचा बघा त्याला चालता नाही येत, त्या तो घेऊन आला तो थार. बेसोस थार मांडली मित्रासारखं बसायला.
ही बघा कसली भारी थार आहे, कसली भारी थार आहे.
भाई हीच लाईफ पाहिजे. या ये वयन थार हर्षदा खूप थार चालवून आलाय तो. गाईस थांबलो सीएनजी ला आणि बसलो तर मी खाटांवर, ऊन लागतंय तिथं.
मग तो उद्या जाणार आहे ते आठ वाजता.
तर काही ही बघा इथं फोटोशूट का चाललाय यांचा आणि यांचे पोज बघा.
नादिया मेरी सोनी सुहानी मेरी बग्गो पसंद है.
गाईस ती व्हिडिओ व्हायरल होत आणि त्या अशा ती अशी घुंगटमध्ये असते आणि अशी करते कशी म्हणजे
व्हिडिओ दाखवा सांगणार.
पण ती ग्रे होती, ग्रे.
म्हणजे कलर ड्रेसचा कलर तर चेंज होईल. Thank you so much दीदी. बघा इथे मागे बसलोय तर सोय होते, काय बोलतात केल्याची वेफर लसूण चिवडा आलेला आहे. पण खाता हॉटेल द्वारकाधीश मध्ये आलो जेवायला. ही बघा आपली गाडी आणि ही बघा आपली मंडळी. तेच तर आलेलो होतो आणि बसलो इथं हॉटेलला. माझी टिकलीच गायब झालेली म्हणून मी व्हिडिओ बंद केली, कारण अशी चांगले नाही दिसत, अशी जराशी बरे दिसते. गाईस तर इथं आलो नाही, इथं प्रत्येकाला एक एक थाली घेवायलाच लागेल, म्हणजे कम्स कंपल्सरी आम्हाला. पण आम्हाला एक थाली पण नाही खप, एक थाली आम्ही तिघी जणी खातो, नाही इथं प्रत्येकाला एक एक थाली जेवायलाच लागेल. त्यात छतले ना मी, पण आता काही ऑप्शन नाही.
शाळा तिची तिची बार जी बार मेनू आप लेने आ गया, आप लेने आ गया.
हा अच्छा, तिची तिची बार मैनू आप लेने आ गया, आप लेने आ ये दी माये देना तुझी तुझी बार मैनू सोना लेने आ गया, सोना लेने आ गया, तुला काही नाही पजला.
लेने आ गया तो लेंगा बागया लेंगा दे पानी लखे देना दे बोला.
तर जेवून घेऊया पहिले, नंतर मग तुम्हाला भेटू.
कौन है ये?
बदाम दो काका.
बदाम नाही तो नट्टू काका,
अक्रोड
नट्टू काका, नट्टू नट्टू.
नट्टू काकू, नट्टू काका, नट्टू
नट्टू नट्टू
नट्टू काका.
काका,
हा नट्टू काका. काका बघतोय.
दररोज दररोज बघता तरी त्याला आठवलं नाही बघ.
नट्टू काका, तू काका आहे ना
तो ये है नट
काका वळखो जरा,
म्हणून,
काका।
काका कोण आहे तो? काय तसं काय म्हणजे असं
तो हो गया नट्टू।
तू काका आहे ना म्हणून ओळखलं.
येऊ नाही
हे जास्त बघतोय ना.
दूसरा सवाल, ये बहुत आसान है।
हे बहुत आसान आहे बोलते काय
कान डोलं का
आकन आकन
ला कान
बागा
बागा कान
आख.
तो ये है आई ईयर।
कान
तो हो गया।
अय्यर
अय्यर.
अय्यर भाई, अय्यर भाई.
अय्यर कुछ भी.
तीसरा सवाल, ये कौन है बताओ?
आम मँगो टाय.
काय नाही, मँगो टाय.
आंबा काय
फल म्हणजे फल टाय असा.
पण नाही.
तो ये है मैंगो टाई, तो हो गया मांगू।
फ्रूट आहे.
जप यायला कुछ भी करता.
मंगुताय
ये तो बहुत ही
गड्डा उतार
मग
प्यारा सा चला।
पोपटलाल.
काय
पोपटलाल.
पोपटलाल पोपटलाल
पोपटलाल त्याला हे समजला
पोपटलाल.
एवढा पोपटलाल
आम्हाला पोपटलाल.
तो एकच येत होता म्हणून मग तुम्ही पोपट
मांगुताय
लावला तो.
बोलला.
मांगू
चन कौन है भाई?
टिपेंदर टिपेंदर
हा टिपेंद्र
हा टप्पू टप्पू
टिपेंद्र
टिपेंद्र टप्पू
टिपेंद्र
टिपेंदर.
टिपेंद्र टिपेंद्रा टिपेंद्र
त्याचं नाव टिपेंदर आहे.
हा
टिपेंद्र
तो ये है
टिपेंद्र.
टिपेंद्र जेठालाल गडा.
टी पेन द्र, तो हो गया टिपेंद्र।
गोली.
गोल्या गोल्या गोली. काही सीएनजी भरायला थांबलेलो आणि इथं खारी बटर दिसले आम्हाला यांचे, आणि तर ते घेतले आम्ही. अरे बटर पाहिजे, बटर मोठे.
तू आमच्या ते गेलेला बालू आमच्या तुम्ही पाहून येता होता पात्र काय.
ए त्या प- अ, तो पाववाला भैया तरी बरा होता. आई बाबा सीएनजी भरायला आला बिचारा. याची खाऱ्या घेतल्या आणि इथं बटर पण बघतो ती बटर बटर कैसं आहे?
सौ रुपया सौ रुपया एक सौ.
सौ रुपया.
वो भी अच्छा आएगा.
खाजा खाजे पण आहेत का काय ते? तिथे आईस्क्रीम आहे बघ, ये ती पहिले भेटायची ती बघ, ये लवकर. ती बघ बेकरीची आणलेली आहे ताजी.
हा त्या
वो कितने का है?
क्या?
वो रोल है वो
रोल रोल.
वो पचास रुपये.
पचास का पॅकेट है. खारीच घेऊ का बटर घेऊ?
अरे घे बटर नको ते
खारी दे एक अजून.
एक और.
हा और दे. हे बघा घेतली खारी.
अरे बंद झाली तुझी.
गॅस गेलेलं काय झालं अशी दाखव आपण गोव्याला गेलेलो तेव्हा आम्हाला पाववाला भेटलेला, आता खारीवाला भेटला.
गोवा पाव भेटले.
अजून काहीतरी एक मधीन घेतलेला आम्ही, म्हणजे सीएनजी वर खात असं काही ना काही नाही खाव.
आम्ही आमच्याकडचंच खातो बाबा.
पाठी जातोस
आणि हा पाठी जाते मी तर काही नाही झाली सीएनजी भरून. चला आता पुढे भेट.
जा शिटी जा.
गाईस तर फायनली आम्ही आम्ही आमच्या लोकेशनला आलेलो आहोत. आणि तुम्हाला मी सांगला नाही मी काय आलो, म्हणजे दिवसांत नाहीच बोललो नाही पण काय चालून त्या, तर तुमच्यासाठी सरप्राईज आहे, ते बघा तुम्ही नंतर. आता nice room, nice gallery, nice मी
इथून आपली गाडी पण दिसते. ओ भाई
खाली खाली दिसते. गाईस झालो मी रेडी. आणि बघा जीवी काय आज जीवी. तर आता आम्ही जिथं जायला आलो तिथं गेल्यावर तुम्हाला सांगू की आम्ही कुठं आलो द्या. अशी तयारी बियारी काही करायची गरज नाही. हे बघा काय आहे ती. अशी सिम्पल सिम्पलच मस्त वाटते.
दादा चिपकाले.
या आपला एक सेल्फी घ्या.
डब्बा.
ढप्पा या काय चाललंय चिपकल्या बघा दोन. जीवी ते गाईला घेऊन बघ लपायला.
ओ चला.
चला
या रे धावू नको बाकी आई.
संध्याकाळ झाली गाईस आणि चाललो आता पुढे. याच्यावरून तुम्ही गेस करू शकता I think.
गाईज, ही बघा मंडळी आपली. आम्ही जाम खुश आहोत. जाम म्हणजे जाम अनएक्सपेक्टेड असा हा आमचा आजचा दिवस आहे. जाम म्हणजे जाम. तुम्हाला समजेल का खुश होत्या. गाईज, खुश व्हायचं कारण तुम्हाला दाखवते मी आता. होय, खुश व्हायचं कारण दाखवायचं का? यो बघा आम्ही कुठं आलो. डेंजर. गाईज, तर लाईनला आम्ही आता. हे बघा सगळी आणि पूर म्हणजे पक्की गर्दी आहे, तरी पण हाव लाईनला. आणि आता बघूया गाईज, आतमध्ये लाईन बघा आणि तो मंदिर ही कसला मस्त वाटतंय. काय म्हणजे आम्हाला झालं लेट यायला, पण कारण नाही आता आम्हाला मंदिर बघल्यावर जराशी एनर्जी आली. गर्दी तर बघू शकता ती बघा आतमध्ये किती लाईन आहे अजून. आम्ही अजून बाहेरच्याच लाईनीला आहो, पण तरी तेवढा काही वाटत नाही आम्हाला. हा गाईज, मोबाईल अलाउड नाही आहे, तर आता मोबाईल देतो ना आम्ही बाहेर ठेवायला आणि पुढं आता बाहेर निघल्यावर दाखवू दर्शन झाल्यावर. तोपर्यंत राधे राधे. त्याला आमचं दर्शन झालेलं आहे या बघा. होय, दर्शन घेऊन कसं वाटलं तुम्हाला?
सुकून का सुकून का नाम सुना है क्या?
कोंडवलेली अख्खी कोंडवलेली डायरेक्ट.
खरंच म्हणजे आधी लाईनीला आम्ही अशी राहिलेलो, आवरी करते तुम्हाला दाखवले.
म्हणजे मला जरूर तरी हे केली असती ना, चिंगली असती ना, मी नडलो असतो अख्खी, माझ्या डोळ्यात पाणी येत होता.
अजून कोंडवले ते म्हणजे जाम अजून हाईटचा प्रॉब्लेम. आम्ही अशी हिला मध्ये नेलेली अशी.
पुन्हा मी भांडत होतो सगळ्यांशी.
त्यांची भाषा काय आम्हाला समजत नव्हती. त्या बाजूची नुसत्या बायका मला बोलत होत्या.
आम्हाला बोलत होते, अगं तुम्ही एवढं तिखट का भरता? आम्ही सगळी बोलत जय जयच बोलत होतो.
हाई मग द्वारकाधीश म्हणजे सरकार की असं बोलावं जय नको बोलायला, तिने ते किकलू नका. आम्ही किकलू बरं, तुम्हाला काय करायचं आहे न ते आपण सगळं जाऊ दे. सगळ्यांना आम्ही कंटाळलेलो, म्हणजे तेवढं नव्हती कंटाळलो कारण दर्शन घ्यायचं होता. पण जेव्हा दर्शन घेतला
सुकून का नाम सुना है क्या?
तो मस्त वाटला ना भारी. आमचे तोंडावर स्माईल बघू शकता तुम्ही, लय भारी वाटला आणि मस्त दर्शन झाला. फक्त जराशी ढकला ढकले बायकाच करतात, बाकीच्यांचा काही प्रॉब्लेम नाही.
द्वारकाधीश महाराज की.
जय श्री कृष्ण भगवान की जय.
जय.
राधे राधे सगळ्यांना. आता आम्ही जशी शॉपिंग करतो, मस्त दर्शन झाला. तर राहा पुढे कंटिन्यू.
दाखवा दुकान.
हाय बघा इथं दुकान आहे, बाहेर निघल्यावर फोन घेतला कारण फोन आम्ही लॉकरला ठेवलेला. तर चला पुढे राहा कंटिन्यू.
हे भारी आहेत बघ. पल्लू दे बाहेर.
बघा पर्स वगैरे इथं बघा, यो बघा बटरफ्लाय आपला मस्त आहे बघा पर्स त्या बघा मस्त आहे वाटतं.
चप्पल
बाकी सगळं मस्त.
हे मी प्रसाद घेतला. हे बघा यांच्याकडून, त्यांनी व्हिडिओ पण काढली आपली. शिबू. हे बघा मंदिर. गाईज, सगळ्यांचा आमचा मस्त असं दर्शन झाला आणि इथं थोडीफार शॉपिंग करतो, प्रसाद वगैरे पण घेतला. म्हणजे त्यांनी आमचे फोटो काढले. तो बोलत होता की प्रसाद घ्या, तर आम्ही नव्हतो घेत, म्हणजे कुठं बरं नाही, अजून दोन दिवस आहेत. पण नंतर तो बोल, आम्ही फोटो काढत होतो बरं, कोणाला सांगू, तर तो बोलतो द्या मी काढते. मग त्याच्याकडून घेतला प्रसाद. बघा, म्हणजे फोटो काढला म्हणून नाही घेतला, किंवा असंच होता बरं पुढं घेऊ, पण मग नंतर त्याच्याकडूनच घेतला. राधे राधे.
राधे राधे.
ओय, चंदन टिका एक डबा घ्या आपल्याला.
हे मस्त आहे बघा गाईस, हे मस्त आहेत मंदिर.
मी बघ घेतलेलं ते इथे ठेव.
वाव, खूप छान आहे.
बोल.
बघा ना भाई, काय मंदिर आहे.
हाँ बाकी आओ.
पाण्याचा भाई नाही गेला का, कसलं मस्त आहे. तर थोडीफार शॉपिंग केली आम्ही. न्यू कटालते बघा, आम्हाला शॉपिंग नाही करून दे.
गाईस थांब, तू कुठं गेला? इतकुशी चीज साठी एक तास आमचा फुकट गेला.
फुकट काय केला, शॉपिंग केली आम्ही. वाव, कसलं भारी वाटतं.
बघा कसं वरती
पिगी बॅग घेतलं. देवा देवा, तेलाच्या डब्याचं केलं नाही. वाव, काला ड्रेस पण मस्त आहे, खालचा मस्त आहे, वरचा नाही मस्त. तर चला इकडे द्वारका. Your favourite masala taste Maggi यो, ये देखो हमारे गाइस.
मला मॅगी भरपूर आवडतं, पण आम्हाला खाऊन नाही देत कोण.
आम्ही रिक्षाला चला ते सोडा हीच
म्हटलं पोरींसारखी पोरींसाठी चांगली नसते ती.
काय आम पुरी ना सगळे गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागते का बोलायचं. आम्ही तिथून घेतला जिरा. आपल्याला लाहोरी जिरा आवडतंय पण तिथे नाही आहे, तर जिरा घेतला, पाणी घेतला. तिथं पण साड्या घेवायला. दीदी आधी साडी दाखवा मला, त्यांची घेतली.
आणि
या बघा, हे मला ते साड्या बघताना तर आम्ही थोडी बीच वर आलो. इथून मंदिर दिसते मस्त, इथून मंदिर दिसते, इथून पण मंदिर दिसते मस्त आहे बांधणीची, आणि ती पण मस्त आहे.
बहुत सुंदर साड़ी है ये. ये किसने पास किया था आपने या ये बहन ने? आपसे अच्छी चॉइस ये लो, ये बहन की.
हाँ, वो तो हमारी लड़की है
घालत आहे
सही मानो या नहीं मानो, आप इनसे इनसे आपसे अच्छी चॉइस है ये.
सब. हाँ, लड़की है अभी. अभी लड़की है, लड़की की चॉइस अच्छी रहती है ना मान.
गुणधर्म, अ गुणधर्म माझंच आहे सांग.
ना, ऐसा नहीं है, पसंद की बात होती है, ऐसा नहीं है, पसंद की जो है बात वो होती
ही पण मस्त आहे.
है. ये भी बहुत सुंदर साड़ी
हर्षी दाखवू, हे बघ, हे मस्त आहे.
द्वारका
मस्त है.
गाई एक साडी चॉईस केली, ब्लॅक वाली.
ओ कुछ नहीं है, इनको देखते जाओ.
हाँ, कुछ नहीं.
वो तो इधर हम लोग रस्सी बांधते हैं ना,
ब्लाउज पीस दाखव दे.
वो इसमें का ही टुकड़ा है ना वो वाला.
हम्म, ये ब्लाउज पीस आहे.
मस्त आहे नाही?
ये इसी का है.
हम्म.
हाँ.
साड्यांची शॉपिंग करत होतो आणि झाली शॉपिंग थोडीफार केली, घेतल्या साड्या. आणि आता चालून जेवायला, म्हणजे अन्नच आता पुढेच गेलेली आणि आता आम्ही आलो आता या हॉटेलला चाललो आम्ही.
एक तासाची वेटिंग नाही का?
तिथं पण वेटिंग आहे बोलते, एक तास झाला आम्ही थांबून. आम्ही साड्या घेत होतो तोपर्यंत इथंच होती. तर बघूया आता. बाबा इथं बघा ती वेटिंग गर्दी. इथं बघा मस्त आहे कृष्णाचा.
ते बघ, खरं
हा काय बघ कसली वाटते.
ते कपडे झालेलीच नाही.
या द्वारका टाकायला पाहिजे होती ना अशी. ते बघा कसला मस्त वाटते.
करतोय.
हो हॉटेल वरती इथं पण वेटिंगलाच आहे सगळी.
देत आहे रस्त्यावर.
ये देखो हमारी मंडळी बैठी है. हॉटेल बघा. आणि आम्ही आता जवळजवळ अर्धा एक तास थांबलो, नंतर आमचा नंबर आलेला आहे. ती बोलवतात नाव घेऊन, जसा नंबर येईल तसा. एक नंबर काहीतरी आहे आमचा टेबल. इथं येऊन कुठली भाषा शिकली, काय काय शिकली बोलायला?
गुजराती.
भोजपुरी.
हे बघ पनीर चिल्ली.
ही भोजपुरी मी काय सांगितलं, गुजरातमध्ये भोजपुरी आणली मी.
भोजपुरी.
मी सगळं इकून शिकले नाव वाचायला. घिसकोनी आम्हाला लाईनला काय शिकायला भेटला, उधर घिसकोनी काय डिकरा काय काय बोलतात बिटवा
किसको? छोरी छोरी.
दिख उधर
छोरी उधर घिसकोनी. ए छोरा ए छोरा आपको उधर घिसकोनी वेटिंग में लगा, वेटिंग
उधर घिसको नहीं, घिसको नहीं.
छोराला कंटाळा आलाय.
में देख के कैसे लगा? बेस कधीपासून वेटिंगला होतोय. बघा हे हॉटेल आहे दी ग्रँड द्वारका, भारी हॉटेल आहे मस्त.
तिथं पण नाव दिलंय, पण तिथं लोक अख्खे जमिनीवर बसले वेटिंग साठी.
हा जाऊ चला यो राहू दे काय बस.
ऐ क्रिस्पी आहे ना
आता इथे हिला बोला, उधर घिसको नी छोरी उधर घिसको नी.
उधर घिस.
हमारा खाना आ चुका है, तो द्या खायला.
आणि हे माझा खाना आहे.
हे बघा पापडावर लिंबू न मीठ टाकून खाते. फायनल झालेलं आहे आमचं जेवण आणि आता आम्ही निघालो. बघा मंडळी अजून वरतीच आहे आपली आणि अजून कितीतरी लोक वेटिंगला आहेत. डुप्लिकेट जवळ फोटो काढला नाही ओरिजिनल बाबा. कसा को कसा काय किसको किसको रूमला रूमसाठी गर्दी बघा. तुम्हाला तरी भेटली पहिले, मस्त गर्दी आहे. आता कुठेच रूम नाही भेटत. आमचा तिथं गेलेलो तेव्हा पण तसाच झालेला. आम्ही प्रेम मंदिरला गेलेलो तेव्हा आमची ही चालत झालेली, रूम नव्हत्या भेटत. आता भेटली जीवावं. आणि काय बोलू तुम्हाला, तेव्हा तर नव्हतीच भेटत, तेव्हा भेटले आम्हाला ना, बाकीच्यांना नव्हती भेटत. आता यांचा तसंच झालंय. बघा किती पब्लिक आहे, त्यांना रूमच नाही.